अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत, हे बघा, आपल्या घरामध्ये ह्या 5 वस्तू आहे का मित्रांनो? असेल तर आजच आपण घराबाहेर यांना काढून टाका मित्रांनो. हे बघा, ह्या वस्तू अशा आहेत. आपल्या घरामध्ये वस्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूंमुळे नकारात्मकता निर्माण होते मित्रांनो. यामुळे घरात ठेवलेल्या वस्तू आहे त्यामुळे आपण खूप काळजी घेणे आवश्यक आहे मित्रांनो. यामुळे घरातील सुख शांतता नष्ट होते आणि घरामध्ये एकामागून एक संकट येत असतात मित्रांनो. संकट येता पण आपल्याला समजत नाही असं घरामध्ये का होतं मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आजच बघायचे आहे ह्या वस्तू आपल्या घरामध्ये आहे का, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये आहे का, असेल तर आपल्याला आजच काढून टाकायचे आहे मित्रांनो. ह्या घरात वस्तू जर ठेवले आपण तर आपल्याला वस्तुदोषाचा सामना करावा लागेल मित्रांनो. घरात गरिबी येईल मित्रांनो. घरामध्ये सुख शांती नष्ट होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, कोणत्या गोष्टी आहेत ते आपण आज बघणार आहोत. हे बघा, घरात तुमच्या घरात आजच बघा मित्रांनो, कोळीचे जाळे आहेत का? हे खूप फार अशुभ असतात मित्रांनो. यामुळे घरातील सदस्यांमध्ये आळस येतो आणि चिडचिडपणा येत असतो मित्रांनो. हे गोंधळात राहतात मित्रांनो. यामुळे यांची प्रगतीही थांबते. योग्य निर्णय हे घरातील सदस्य घेऊ शकत नाही मित्रांनो. हे बघा, आणि घरातील जाळे जळमट जर असेल मित्रांनो तर त्या जाळे जळमटामुळे काय होऊ शकते, नातेसंबंध, कोळीच्या जाळ्यांमुळे नातेसंबंध सुद्धा आपले त्यांच्या नातेसंबंधामध्ये दुरावा येऊ शकतो मित्रांनो. आणि त्यांच्यामध्ये नोकरी व्यवसायातही ते चांगले नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या कोळीचे जाळे आपण आजच घरातून बाहेर काढून टाकायला पाहिजे मित्रांनो. आणि दुसरी वस्तू जी आहे मित्रांनो, आपल्या घरचे रूम आहे बघा मित्रांनो, आपले 4 ते 5 जेवढे आपल्या 2-3 ज्या रूमा असतील त्यांच्या भिंतींवर आपण हे चित्र लावलेले आहे का ते बघायचं आहे मित्रांनो. हे बघा, आधी शिवतांडव, आपण शिवतांडव ते शिव आपले भोले बाबा महाराज, भोले बाबा जे आहे मित्रांनो ते शिवतांडव करत आहे का, हे चित्र आहे का बघा, असेल तर काढून टाका मित्रांनो. त्यामुळे घरात नातेसंबंधावरही यांचा प्रभाव पडू शकतो मित्रांनो. नात्यामध्ये दुरावाही पसरू शकतो आणि प्रेमावर वाईट परिणाम सुद्धा होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे ह्या वस्तू जर हे जे चित्र असेल तर आजच काढून टाकायचं आहे मित्रांनो. हे बघा, आणि नटराजांची मूर्तीही घरामध्ये कधीही ठेवू नका मित्रांनो. ह्या वस्तू जर असेल तर आपण आजच काढून टाकायच्या आहे ह्या वस्तू. हे बघा, आणि आपल्या घराच्या भिंतीवरती वन्य प्राण्यांची व युद्धाचे चित्र आपण लावलेले आहे का मित्रांनो? त्यामुळे हे बघा, महाभारताचे चित्र आहे, ते भांडणं होतात असतात मित्रांनो, ते चित्र आहे का? असेल तर आजच काढून टाका मित्रांनो. आणि घरामध्ये हे बघा, निसर्ग चित्र आपण लावत असतो, त्यामुळे असे वाळलेले झाडांचे जर चित्र आपल्या घरामध्ये असेल तर तेही कधीही चूक करू नका मित्रांनो. असे जर आपण केले, हे जर आपण फोटो, हे जर चित्र जर आपण घरामध्ये ठेवले तर आपल्याला काय होऊ शकते? अनेक प्रकारच्या समस्या, ताणतणाव येऊ शकते. घरामध्ये नेहमी आनंदाचे आणि आरामदायक चित्रे ठेवावी मित्रांनो आणि रंगबेरंगी चित्रेही घरामध्ये ठेवावे. यामुळे हे युद्धाचे चित्रे घरामध्ये नको, नैसर्गिक वाळलेले चित्रसुद्धा नको घरामध्ये. या चित्रांमुळे घरामध्ये निगेटिव्हिटी पसरते मित्रांनो. घरामध्ये ताणतणावाचे वातावरण निर्माण होतात मित्रांनो. हे जर चित्र घरामध्ये आपण जर ठेवलेले असेल मित्रांनो तर आपण आजच काढून टाकायचे आहे. आणि दुसरी जे आहेत हे बघा, घरामध्ये आपण काटेरी झाडे लावलेले आहे का? हे बघा, ह्या काटेरी झाडे जे असतात मित्रांनो घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि कुटुंबामध्ये सदस्यांमध्ये मतभेद निर्माण करतात मित्रांनो. हे बघा, होत असेल तर <clears throat> आणि अडथळे पण आपल्या घरामध्ये असतात, त्या आणतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला वस्तू दोषही लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या चुकूनही ह्या वस्तू, ह्या गोष्टी ज्या आहे मित्रांनो घरामध्ये ठेवू नये मित्रांनो. असेल तर आजच काढून टाकायची आहे. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.